S B N मराठीच्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या शाळेसाठी एक प्रयत्न. मराठीच्या माध्यमातून एक प्रयत्न जिल्हा परिषदेच्या शाळा या सक्षम बनवण्यासाठी एस बी एन मराठीकडून जिल्हा परिषदेच्या सर्व अधिकाऱ्यांना आणि सर्व शिक्षकांना तसेच सर्व नागरिकांना आवाहन करत आहोत की आपण सर्वांनी पुढाकार घेऊन ज्या शाळेची दुरवस्था झालेली आहेत अशा शाळांची जपणूक आपण सर्वांनी करूया. एखाद्या मंदिराप्रमाणे या विद्येच्या मंदिराची काळजी आपण घेऊया आणि या शाळा आपण जिवंत ठेवूया.
नमस्कार, मी आकाश शिंदे एस बी एन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. दोन हजार चोवीस हे वर्ष इलेक्शनचं वर्ष आहे. या वर्षी आमदारकीचं इलेक्शन असेल किंवा खासदारकीचं इलेक्शन असेल किंवा आपल्या नगरपंचायतचं इलेक्शन असतील किंवा ग्रामपंचायतचं इलेक्शन असतील, या सर्व गोष्टी आपण सर्वत्र पाहत आहोत. जिकडे तिकडे निवडणुकीचं वातावरण आहे, इलेक्शनची रणधुमाळी आहे व यातूनच जी काही विकास कामं आपल्या समोर येत आहेत ती विकास कामांना सुद्धा जोर आलेला आपण पाहू शकतोय. आमदार फंडातून असतील किंवा खासदार फंडातून असतील, सर्वत्र विकास कामांना जोर आलेला असून सगळीकडे विकास कामं चालू आहेत. मग ती रस्त्याची कामे असतील, गटारींची कामे असतील, काही ठिकाणी धरणांची कामे असतील किंवा काही ठिकाणी मंदिर बांधणी असेल, या सर्व गोष्टींना आपण जिकडे तिकडे बघू शकतो की सर्वत्र विकासाला जोर आलेला आहे, सर्वत्र विकास कामं होत आहेत. त्याच पद्धतीनं कुठेतरी आपण या जिल्हा परिषदेच्या शाळेंचा पण विचार केला गेला पाहिजे, असं एस बी एनच्या माध्यमातून मी सर्व जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना किंवा शाळेतील सर्व शिक्षकांना एक छोटंसं आव्हान करतो की काही ठिकाणी आपल्या इथं ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत तिथलं काही इमारती ज्या खचलेल्या आहेत किंवा काही शाळा ज्या आहेत त्यांच्या भिंतींची पडझड झालेली आहे, काही ठिकाणी व्यवस्थित ग्राउंडची सुविधा नाही आहे, काही ठिकाणी शालेय वस्तूंची सुविधा नाही आहे, काही ठिकाणी संरक्षण भिंतीचा प्रश्न आहे, तर काही ठिकाणी पाण्याच्या प्रश्न पाण्याचे सुद्धा प्रश्न आहेत. अशा सर्व ठिकाणचे जे काही प्रश्न आहेत हे आपण पुढे घेऊन यायला पाहिजेत आणि या जिल्हा परिषदेच्या शाळेंची सुशोभीकरण हे झालं पाहिजे. एखाद्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती असेल किंवा एखाद्या गावातील मंदिर असेल, याची आपण देखभाल ज्या पद्धतीने करतो किंवा तिथील जे काही सुशोभीकरणाचं जे काही काम आहे ते इतक्या चांगल्या पद्धतीने आपण तिथं करतो, व्यवस्थित तिथली काळजी घेतो, त्याच पद्धतीनं या शाळेंचीही काळजी घेतली गेली पाहिजे. कारण हेही दुसरं विद्येचं मंदिर आहे आणि या मंदिराकडे दुर्लक्ष करून चालणार नाही आहे. कारण येणारी जी पिढी आहे ती इथूनच घडली जाणार आहे आणि या पिढीला एक चांगल्या पद्धतीचं शिक्षण, एक चांगल्या पद्धतीची इमारत, एक चांगल्या पद्धतीचं वातावरण हे मिळालं गेलं पाहिजे. नुसतेच या जर शाळेंचा आपण सर्वे केला तर आपल्याला जाणू जाणवते की बाबा या वातावरणामध्ये विद्यार्थी कसे शिकतायत, कसं हे करतात. एकीकडे पाहायला गेलं तर सध्याच्या सध्या तर उच्चांक जो आहे आपला जो काही गुणवत्तेचा उच्चांक आहे तो एकीकडे उत्तमच आहे, चांगला आहे, पण जे काही शाळेतलं वातावरण आहे ते कुठंतरी बिघडत चाललंय, कुठंतरी त्या इमारती जुन्या होत चाललेत, कुठंतरी त्या इमारतींना दुखापत होत चालली, कुठंतरी भिंती त्याच्या कमकुवत होत चाललेत. तर या सर्व गोष्टींचा अभ्यास करून तिथल्या शिक्षकांनी, तिथल्या गावकऱ्यांनी पुढाकार घेऊन आपल्या गावातली शाळा ही सुंदर शाळा कशी बनेल याकडे लक्ष द्यावं अशी मी विनंती करतो. काही गावामध्ये तर आपल्याला शाळाचं वातावरण एवढं सुंदर आहे की तिथलं तिथलं वातावरण शाळेतलं बघितल्यानंतर असं वाटतं की अरे वा, कुठंतरी आपण पुढे चाललोय. त्याच पद्धतीनं सर्वत्र जिथं जिथं असे प्रश्न आहेत तिथल्या सर्व शिक्षकांनी पुढे यावं आणि तिथल्या इथल्या सोयीसुविधा करून घ्याव्यात. प्रत्येक गावातल्या लोकांनी पण जाणून घ्यावं की बाबा माझ्या गावातली शाळा कशी आहे, ती उत्तम आहे की नाही आणि ती उत्तम असलीच पाहिजेत. अशा पद्धतीचं अभ्यास आपण सगळ्यांनी करा आणि जिकडे तिकडे जिथं आपल्या जिल्हा परिषद शाळा असतील तिथले शिक्षक असतील, आपल्या विद्यार्थ्यांना योग्य ते शिक्षण मिळते का नाही, आपल्या शाळा विद्यार्थ्यांना योग्य ते बसायला जी काही इमारत आहे ती व्यवस्थित आहे का नाही याचा अभ्यास करा. नसेल तर त्या गोष्टी समोर घेऊन या आणि या शाळेंचाही विकास आपण करूया आणि या शाळा कुठेतरी पुढे घेऊन जाऊया. कारण भविष्यात या जिल्हा परिषद शाळेचं महत्त्व खूप चांगलं आहे. कारण एकीकडे जे शिक्षण आहे ते महाग होत चाललेलं आहे, एकीकडे खाजगी शिक्षण संस्था ह्या वाढतायत आणि तिथल्या सोयीसुविधांना भुरळ पडून विद्यार्थ्यांचा कल हा त्या शाळेकडे जातो आहे. पण ज्या विद्यार्थ्यांना पैशाचा किंवा आर्थिक प्रश्न आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ही जिल्हा परिषदेची शाळाच उपयोगी ठरते. तर या जिल्हा परिषदेची शाळा जर आपण समजा ताकदीनिशी जर मोठी केली तर कुठेतरी या विद्यार्थ्यांना एक चांगलं शिक्षण मिळेल, चांगलं वातावरण मिळेल आणि तेही कुठेतरी पुढे जातील. एखादी पिढी खराब होऊ नये एवढंच एवढं सांगून मी थांबतो. एस बी एनच्या माध्यमातून सर्व जिल्हा परिषदेच्या शिक्षकांना, जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना एक छोटंसं निवेदन करतो की या ज्या शाळा आहेत त्या आपण सर्वजण एकत्र येऊन टिकवूया, मोठ्या करूया, चांगल्या करूया. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi.